तुम्हाला मी अमरत्व देऊ शकणार नाही. ठीक आहे, त्यांनी सांगितलं मग आम्हाला दुसरं एक वरदान द्या. काय द्यायचं वरदान? आम्हाला अशी तीन पुरं, तीन नगर अशी द्या, तीन विमानं अशी द्या की ज्यांचा आकार गावासारखा असला पाहिजे, एखाद्या शहरासारखा, एखाद्या नगरासारखा त्याचा आकार असला पाहिजे. आणि त्या तीन पुरांना भेदण्याची ताकद कोणातही नसली पाहिजे. आमचा मृत्यू अशा वेळेला व्हावा की ज्या वेळेला आमची ही तीन जी पुरं आहेत, तीन जी नगरं आहेत, ती एका रेषेमध्ये येतील आणि एकाच शस्त्राने, एकाच बाणाने किंवा एकाच कोणत्याही शस्त्राने जो एकाच वेळेला आमच्या तिघांना मारेल त्याच वेळेला आमचा मृत्यू व्हावा. ब्रह्मदेवाने सांगितलं काय हरकत नाही, तथास्तु. आशीर्वाद दिला आणि या तीन दैत्यांना तीन पुरं दिलेले, तीन नगरं दिलेली आहेत की ज्या नगरांच्या माध्यमातून त्रिभुवनावर ते राज्य करत आहेत. त्रिभुवनातली प्रजा जी आहे ती त्रस्त झालेली आहे. यांचा जो आतंक आहे, यांचा जो दुराचार आहे, त्या दुराचाराला वैतागलेले लोक. आणि सगळेजण भगवंताला प्रार्थना करतात, देवा काहीतरी करा आणि लवकरात लवकर नाश करा यांचा. या त्रिपुरांना मारण्याकरता ब्रह्मा आणि विष्णू यांनी प्रयत्न केला, परंतु नाही महाराज मारू शकले त्यांना. अत्यंत बलशाली, अत्यंत बलाढ्य अशा प्रकारची यांची अवस्था आहे. आणि त्यातल्या त्यात भगवान शंकराचे हे भक्त आहेत, त्याच्यामुळे यांना मारणं हे अत्यंत कठीण आहे महाराज. भगवान शंकराचे हे भक्त आहेत. भक्ती एवढी प्रगाढ आहे त्यांची की कोणाची हिंमत नाही त्यांचं काही कमी जास्त करण्याची. आणि महाराज भगवान शिव परमात्मा विष्णूला सांगतायत की परमात्मा तुम्ही एक काम करा, या तिघांच्या अंतःकरणामध्ये, या तिघांच्या ठिकाणी असणारी माझी भक्ती जी आहे ती भक्ती जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत यांना मारण्याची माझी ताकद नाही. माझीच भक्ती करतायत आणि माझे भक्तच आहेत, माझ्या भक्तांनाच मी माझ्या हाताने कसा मारू, यांच्या अंतःकरणातून माझी भक्ती लुप्त झाली पाहिजे, असं काहीतरी प्रयत्न करा. भगवान विष्णू गेले त्या ठिकाणी आणि भगवंतांनी पाखंड्याचं रूप धारण केलं. महाराज कुणी? भगवान विष्णूंनी पाखंड्यांचं रूप धारण केलेलं आहे. आणि पाखंड मताचा प्रचार करत असताना अलीकडे असे काही लोक आपल्याला दिसतात महाराज समाजामध्ये, जे नास्तिक आहेत ना, जे देवाला कधी मानत नाहीत ना, हे त्या पाखंड्यांचं रूपच आहे. भगवंताने पाखंड मत त्या ठिकाणी प्रस्थापित केलेलं आहे. आणि भगवान शंकराची भक्ती या तीनही दैत्यांच्या अंतःकरणामध्ये कमी केली. एक दिवस उत्सवाच्या निमित्ताने एका ठिकाणी अप्राप्त झालेले ही तीनही बंधू ज्यावेळेला एका रेषेमध्ये ते त्यांची पुरं आलेली आहेत, ती पुरं ती नगरे एका रेषेमध्ये आल्याच्या नंतर भगवान शिव परमात्म्याने एकाच बाणामध्ये या तीन पुरांचा नाश केला. आणि त्या वेळेला पासून भगवान शंकराला एक नाव पडलेलं आहे, त्याला त्रिपुरारी म्हणतायत, त्रिपुरारी म्हणतायत किंवा <clears throat> Tripurantaka अशा प्रकारचं एक नाव भगवान परमात्म्याचं आहे.
त्रिपुरांचा नाश करणारा भगवान शिव परमात्मा असा या शब्दाचा अर्थ आहे. त्या त्रिपुरांचा भगवंताने नाश केलेला आहे. आणि याच्यानंतर यांचेही काही पुत्र वगैरे आहेत, त्या पुत्राधिकांना सुद्धा भगवान परमात्मा मोक्ष देत आहेत. ज्या ज्या दैत्यांना भगवंताने मारलेला आहे त्या त्या दैत्यांना मगाशी आपण पाहिलं की भगवान परमात्मा त्यांचा उद्धार करतायत. भगवंताला केवळ पाहिलं डोळ्यांनी, आता ज्याला भगवान परमात्म्याने रागावून मारलेला आहे त्याचा उद्धार तो होणारच आहे. महाराज तर वर्णन करतायत, केवळ एक वेळेला भगवंताचं मुख जरी पाहिलं ना, तोंड जरी भगवंताचं पाहिलं तरी सुद्धा त्या साधकाला पुन्हा जन्माला येण्याचं कारण नाही, त्याला मोक्ष प्राप्त होत असतो. काय महिमा वर्णू आता सांगणे किती, काय महिमा वर्णू आता सांगणे किती,
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, काय वर्णू महिमा आता सांगणे किती,
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, काय महिमा वर्णू आता सांगणे किती,
काय महिमा वर्णू आता सांगणे किती, काय महिमा वर्णू आता सांगणे किती.
कोटी ब्रह्महत्या मुख, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा. काय महिमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. भगवंताचं एकदा का मुख पाहिलं की कोट्यवधी ब्रह्महत्येची होळी होते महाराज. पाप राहू शकत नाही. वसो न शके पाप जाय त्रिविध तो ताप. भगवंताचं मुख पाहिल्याच्या नंतर मग ज्याला भगवंताचा स्पर्श झालेला आहे त्याला तर महाराज नक्कीच भगवान परमात्मा उद्धार नेणार आहेत. म्हणून ज्या ज्या दैत्यांना भगवंतांनी मारलेला आहे वर्णन करतायत की त्या त्या दैत्यांचा भगवान परमात्म्याच्या माध्यमातून उद्धार झालेला आहे. अनंत दैत्यांचा संहार भगवान परमात्मा करतात. देवाकडे कोणत्याही प्रकारची विषमता नाही, लक्षात घ्या, समभाव आहे. भक्तांचं रक्षण करणं हा धर्म आहे. भक्तांचं रक्षण करणं काय धर्म आहे. आणि दुर्जनांचा संहार करणं तरी काय, दुर्जनांचा संहार करणं सुद्धा धर्मच आहे, तो काय अधर्म नाही.
तुम्ही पहा, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा जो आहे विटेवर उभा आहे आणि विटेवर उभा असताना भगवंताची दोन्ही पावलं कशी आहेत? समान आहे. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझे हरिवृत्ती राहो. भगवंताने पावलं समान का ठेवली महाराज? दोन पावलं दोन चरण समान ठेवण्याचं कारण आहे, भगवान परमात्मा कृतीतून दाखवून देतात की आमच्याकडे कोणत्याही प्रकारची विषमता नाही. आम्हाला दैत्यही सारखाच आहे आणि देवही सारखाच आहे, आम्हाला मनुष्यही सारखा आहे, सज्जनही सारखाच आहे आणि दुर्जनही सारखाच आहे. भगवंताकडे कसला भेद? देव कधी कोणाला दुःख देत नाही महाराज, भगवंताकडे भेद नाही. आपण म्हणतो असं, काय देवा मी असं काय कोणाचं वाईट केलं होतं म्हणून मला हे दुःख दिलंस, असं म्हणतात ना लोक. सगळं चांगलं चाललेलं असताना एखाद्या वेळेला अचानक काहीतरी जीवनामध्ये जर वाईट प्रसंग आला तर लोक पाहतात वरती देवाकडे आणि देवाकडे पाहून म्हणतात, काय देवा मी असं काय कोणाचं वाईट केलं की माझ्या जीवनामध्ये एवढं दुःख तू द्यायला नव्हतं पाहिजेस देवा, एवढं दुःख. अहो काय लोक तर देवावर रुसतात महाराज, मंदिरामध्ये दर्शनाला जात नाही. त्यांना विचारलं का जात नाही, काय जायचं म्हणतात देवाच्या दर्शनाला, काय त्यांनी आमचं चांगलं केलं. भगवान परमात्मा कोणाचं चांगलंही करत नाही, लक्ष देऊन ऐका, हा फार महत्वाचा विषय आहे. भगवंत कधी कोणाचं चांगलंही करत नाही आणि भगवंत कधी कोणाचं वाईटही करत नाही. त्यातल्या त्यात करायचं झालं तर मंगल करेल भगवान परमात्मा, पण दुःख मात्र कधीच नाही देऊ शकणार. का? कारण त्याच्याकडे दुःख नावाची गोष्ट पाहिजे ना देण्याकरता. भगवंताकडे दुःख नाहीच आहे. तो परमात्मा सुखाचा सागर आहे, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तो परमात्मा सुखाचा सागर आहे, त्याच्याकडे दुःख नाहीच आहे. म्हणून मग दुःख जर ना काय आहे, वस्तू तीच दिली जाईल जी आपल्याकडे आहे, आपल्याकडे नसणारी वस्तू कशी देईल माणूस? मग भगवंताकडे त्रिकालामध्ये दुःख नाहीच आहे तर भगवंत दुःख देईल कुठून? मग लोक म्हणतात मग महाराज मग आम्हाला जे दुःख मिळतं हे कोण देतं? सगळ्या भोगांना देणारा परमात्मा आहे तर मग आम्हाला हे दुःख देतं मिळतं हे कोण देतं दुःख? तर त्याचं उत्तर सांगू का? लक्ष देऊन ऐका, फार महत्वाचा विषय आहे. <clears throat> आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणारं सुख किंवा आपल्या जीवनामध्ये प्राप्त होणारं जे दुःख आहे हे देव देत नाही आपल्याला महाराज, आपलं कर्मच आपल्याला देत असतं. सुखाने दुःख कोण देतं? कर्म देत असतं महाराज. जगी जीवनाचे सार घ्या रे जाणुनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्या रे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्या रे जाणुनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्या रे जाणुनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. माणसाला सुख आणि दुःख देणार कोण आहे? ज्याचं त्याचं कर्म आहे. आगा कर्मा कर्मी जे उरावे तै ती सुखदुःखी फळावे आणि तया ते भोगावया या विद्या एका. केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. म्हणून कर्म हे सुखदुःखाचा भाग आपल्याला प्रदान करत असतं. याचा अर्थ असा आहे, भगवंत कधी आपल्याला सुखदुःख देत नाही, ते कर्म आपल्याला देत असतं. पण ज्याचं त्याचं कर्म हे समोर येत असतं. कर्म ज्या वेळेला आपल्याला भोग देण्याकरता उपस्थित होतं त्याच वेळेला <clears throat> तो भोग हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतो. जीवन हे मिश्र फल आहे. सुख आणि दुःखाचं काय मिश्र फल आहे. जीवन हे एक नदीसारखं आहे. नदी जशी असते ना, नदी जशी दोन तटांच्या मधून अखंड अव्याहत तिचा प्रवाह चालू आहे, तशी आपली जीवनरूपी गंगा जी आहे ही दोन तटांच्या मधून प्रवाहित आहे. एक तट आहे तो सुखाचा आहे आणि एक दुसरा तट आहे तो दुःखाचा आहे. सुख आणि दुःख या दोन तटांच्या मधून कथा ही आपली जीवन गंगा प्रवाहित आहे. जीव हा त्या जीवनरूपी गंगेमध्ये पडलेला लाकडाचा एखादा ओंडका असावा तसा आहे. कधी तो सुखाच्या तटाला धडकतो तर कधी दुःखाच्या तटाला लागतो. म्हणजे कधी जीवनामध्ये सुख प्राप्त होतं तर कधी दुःख प्राप्त होते. हे संसार कसा आहे? संसार हे एक नदी आहे, एका नदीसारखा आहे. दुःख आणि सुख हे त्या नदीचे दोन किनारे आहेत. म्हणून कधी सुख तर कधी दुःख जीवनामध्ये प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला फलभोग देणार आपलं कर्म आहे. भगवंत कधी आपल्याला फलभोग देऊ शकत नाही. आणि म्हणून या ज्या ज्या दैत्यांना भगवान परमात्म्याने मारलेले ना, त्या त्या दैत्यांचा उद्धार भगवान परमात्मा या लीलांच्या माध्यमातून करतायत. अजूनही आपल्याला भगवान परमात्म्याचा लीला आणि कुमार खंडामध्ये भगवान श्री गणेशजीचा जन्म आणि गणेश चतुर्थीचं व्रत.